नमो बुद्धाय. मनावर संयम नसल्यास मनात आसक्तीचा शिरकाव होतो. भिक्षू नंदाची गोष्ट. गाथा नंबर 13 व 14. यथागारा न दुच्छन्ति बुट्टी सम्मति विज्जति एवे अभावितं चित्त रागो सम्मति विज्जति. नीट न शाकारलेले छत, घरात ऐशा वृष्टी शिरे, नीट न ज्याशी संवारिले, चित्त अशा या रोगी शिरे. ज्याप्रमाणे घराचे छत नीट शाकारलेले नसेल तर पावसाचे पाणी घरात शिरते, त्याप्रमाणे संयमाचा अभ्यास त्या चित्ताला नसेल तर त्यात तृष्णा किंवा आसक्ती लवकरच निर्माण होते. मनावर संयम असल्यास मनात आसक्तीचा शिरकाव होत नाही. यथागार सुच्छान बुट्टी न सम्मति विज्जति एवे सुभावितं चित्त रागो न संपत्ति विज्जति. नीट छत ज्याचे शाकारे, घरात त्यांना दृष्टी शिरे, नीट जयाशी संवारिले, चित्ती अशा ना राग शिरे. एखाद्या घराचे छत नीट शाकारलेले असल्यास त्या घरात जसे पावसाचे पाणी शिरू शकत नाही, त्याचप्रमाणे संयमाचा अभ्यास असलेल्या चित्तात तृष्णा किंवा आसक्ती निर्माण होऊ शकत नाही. श्रावस्ती येथील जेतवन विहारात विहरत असताना बुद्धांनी वरील दोन्ही गाथा भिक्षू नंद, जो भगवंताचा सावत्र भाऊ होता, त्याच्या संबंधाने म्हटलेल्या आहेत. एकदा भिक्षू कालुदाई यांच्या आग्रहावरून भगवान बुद्ध त्याच्या बऱ्याच भिक्षुगणाबरोबर कपिलवस्तूला आले. दुसऱ्या दिवशी भिक्षाटनासाठी ते शहरात शिरले. पिता शुद्धोधन व माता महाप्रजापती यांची त्यांनी भेट घेतली. प्रत्येक व्यक्तीने स्वसंयमाने आसक्तीचे व प्रमादाचे जीवन सोडून दिले पाहिजे, अशा अर्थाची गाथा गाऊन त्यांनी पित्याला उपदेश केला. त्या उपदेशाने पित्याला श्रोतापत्ती फल प्राप्त झाले. तसेच माणसाने संयमाचे व सदाचाराचे जीवन जगले पाहिजे, अशा अर्थाची दुसरी गाथा गाऊन माता महाप्रजापती हिला उपदेश केला व तिला सुद्धा श्रोतापत्ती फळ प्राप्त करून घेण्यास योग्य बनविले. दुसऱ्या दिवशी राजकुमार नंद, बुद्धाचा सावत्र भाऊ, याच्या लग्नाची तयारी धूमधडाक्यात चालू केली होती. बुद्ध सकाळीच भिक्षेसाठी घरी आले होते. त्यांनी आपले भिक्षापात्र राजकुमार नंदाच्या हाती देऊन त्याला शुभेच्छा दिल्या आणि नंदाच्या हातून ते भिक्षापात्र न घेताच जाऊ लागले. बुद्धाबद्दलच्या आदरामुळे नंद त्यांना ते भिक्षापात्र वापस घ्या असे म्हणण्याची हिंमत करू शकला नाही व भिक्षापात्र घेऊन त्यांच्या पाठोपाठ तोही जाऊ लागला. बुद्धासह भिक्षापात्र घेऊन ठिकठिकाणी फिरला.
त्याच्या भावी पत्नीला भेटण्याची त्याची इच्छा अनावर होऊ लागली. परंतु अनिच्छेनेच बुद्धाच्या बरोबर त्याला जावे लागत होते. परंतु शेवटपर्यंत बुद्धाने ते भिक्षापात्र स्वतःकडे घेतले नाही व ते परत देण्याची हिंमत नंद दाखवू शकला नाही. त्यावेळी राजकुमार नंदाच्या भावी पत्नीला कोणीतरी खबर दिली की राजकुमाराला नंदाला बुद्ध स्वतःबरोबर घेऊन गेलेत व तुझ्यापासून त्याला अलग केलेले आहे. तेव्हा ती जनपद कल्याणी आसवे गाळीत व केस विस्कळीत असलेल्या अवस्थेत राजकुमार नंदाच्या पाठीमागे धावली व घरी परतण्यासाठी नंदाला विनंती करू लागली. हे ऐकताच नंदाचे हृदय कंप पावले. मात्र बुद्धांनी त्याकडे लक्ष न देता त्याला विहारात घेऊन गेले व विचारले, नंद, तुला भिक्षू व्हायचे आहे काय? बुद्धाबद्दलच्या अतिशय आदरामुळे या गोष्टीला नकार देणे त्याला कठीण झाले व मनाविरुद्धच त्याने भिक्षू होण्यास होकार दिला. अशा तऱ्हेने बुद्धाच्या आगमनाच्या तिसऱ्या दिवशीच राजकुमार नंद हा भिक्षू झाला. बुद्ध श्रावस्ती येथील जेतवन विहारात असताना भिक्षू नंद स्वतः असमाधानी व दुःखी असल्याचे इतर भिक्षूंना सांगू लागला व भिक्षू जीवन सोडून पुन्हा गृहस्थी जीवन जगण्याची इच्छा प्रदर्शित करू लागला. असे कळताच बुद्धांनी त्याला जवळ बोलावून विचारले की तू भिक्षू जीवन सोडून गृहस्थी जीवन जगण्यास का इच्छुक आहेस? यावर नंद म्हणाला, भगवान, मी भिक्षू जीवन जगण्यास असमर्थ आहे. यात मला समाधान नाही. हे जीवन सोडून गृहस्थी जीवन जगण्याची माझी इच्छा आहे. भगवान, जेव्हा मी घर सोडेल त्यावेळी माझी भावी पत्नी जनपद कल्याणीने केलेला तो आक्रोश व घरी परतण्याची तिने केलेली करुण विनवणी आजही माझ्या डोळ्यासमोर वारंवार येत आहे. तिच्या या आठवणीने माझे मन व्याकुळ झाले आहे. त्यामुळे हे भिक्षू जीवन सहन करणे मला कठीण जात आहे आणि म्हणून पुन्हा गृहस्थी जीवन पत्करण्याची माझी तीव्र इच्छा झालेली आहे. नंदाचे वरील बोलणे ऐकून तथागत त्याला तवत्तिसीम भवनात घेऊन गेले. तेथे त्यांनी त्याला 500 सुंदर अप्सरा दाखवल्या व विचारले, नंद, ह्या अप्सरा सुंदर आहेत की तुझी जनपद कल्याणी सुंदर आहे? त्यावर नंद म्हणाला, ह्या अप्सरा सुंदर आहेत. त्यावर भगवान म्हणाले, मी तुला ह्या अप्सरा मिळवून देईन, परंतु प्रथम तुला ब्रह्मचर्याचे पालन करावे लागेल. यानंतर नंदाने कडक ब्रह्मचर्याचे पालन केले. एकांतात राहून कडक ध्यान साधना केली आणि लवकरच त्याने अर्हतपद प्राप्त केले. नंतर तो भगवंताकडे गेला व म्हणाला, भगवान, 500 अप्सरा मिळवून देण्याच्या वचनातून मी आपणास मुक्त करीत आहे. यावर भगवान म्हणाले, तुझे मन मी अगोदरच ओळखले आहे. तुला जेव्हा शाश्वत सुख प्राप्त झाले आहे तेव्हा या अप्सरामधील तुझी वासना अगोदरच गळून पडलेली आहे. अर्हतपदाच्या सुखासमोर अप्सरामधील सुख म्हणजे काहीच नाही. नंदाचे नंतरचे वागणे बघून इतर भिक्षूंना प्रश्न पडला की हा नेहमी गृहस्थी जीवनाची स्तुती करणारा नंद भिक्षू जीवनाचा आनंद उपभोगीत आहे, हे कसे काय?
असा विचार करून ते भगवंताकडे गेले व त्याबद्दल त्यांना विचारणा केली. तेव्हा बुद्धांनी वरील दोन्ही गाथा उच्चारून त्यांना उपदेश केला. ज्याप्रमाणे चांगल्या प्रकारे न शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी शिरते, त्याचप्रमाणे ध्यान भावनेरहित चित्तात राग प्रवेश करतो. ज्याप्रमाणे उत्तम रीतीने शाकारलेल्या घरात पावसाचे पाणी शिरत नाही, त्याचप्रमाणे ध्यान भावनेचा अभ्यास करणाऱ्याच्या मनात राग अर्थात आसक्ती शिरत नाही. स्पष्टीकरण. सुरुवातीला भिक्षू नंदाचे मन हे नीट न शाकारलेल्या घराच्या छतासारखे होते. म्हणून आसक्ती व कामछंदाची वृष्टी ही त्याच्या नीट न शाकारलेल्या मनरूपी घरात लवकरच शिरत असे. नंतर भगवंताच्या उपदेशानंतर त्याने त्याचे चित्त नीट सावरले, अर्थात त्याने त्याचे मनरूपी घर नीट शाकारून घेतले. एकांतात राहून जगाशी संपर्क तोडून, घरची आसक्ती, पत्नीची आठवण सोडून देऊन दृढ निश्चयाने त्याने कडक साधना केली. आपले चित्त शुद्ध करून अर्हतपद प्राप्त केले, म्हणजे आपले चित्त नीट सावरले. ज्याप्रमाणे नीट शाकारलेल्या छतातून वृष्टी घरात शिरू शकत नाही, त्याप्रमाणे त्याच्या चित्तात आता राग, द्वेष, लोभ आदी विकार उत्पन्न होऊच शकत नाही. विशेष नोट: चित्त आणि मन हे दोन्ही शब्द बौद्ध लेखकांनी पर्यायवाची मानलेले आहेत. तथापि बौद्ध तत्त्वज्ञानात मनोशारीरिक क्रियेत मन आणि चित्तात फरक दर्शविलेला आहे. मन हे बाह्यतः संस्कारित अवस्था आहे, तर चित्त हे मूळ स्वभाव वा व्यक्तीची मूळ प्रकृती दर्शविते. मन ही दूषित अवस्था असू शकते, तर मनाच्या शुद्ध अवस्थेत मन राहत नाही, चित्त राहते व त्याला आपण बोधिचित्त असे म्हणू शकतो. साधू साधू साधू.